नमस्कार, मी आपला Vikram Dalvi, Mahalakshmi physical academy group व महालक्ष्मी फिजिकल अकॅडमी ग्रुपमार्फत आम्ही वेगवेगळे उपक्रम करत असतो. आता आम्ही हा आत्ता सुरू केलेला उपक्रम म्हणजे आम्ही संवाद साधतोय किंवा एक प्रकारची मुलाखत घेतोय. तर हे का आम्ही सुरू केलं, तर मला असं वाटलं की सेलिब्रिटींची मुलाखत तर होतच असते, सेलिब्रिटी कॅमेऱ्याला घाबरत नाही, आम्ही पण बोलायला घाबरत नाही, पण आम्ही आमच्या विद्यार्थ्यासमोर खूप बोलतो, पण कॅमेऱ्याची भीती ही प्रत्येक व्यक्तीला वाटते असं मला वाटलं. म्हणून म्हटलं आपला मित्रपरिवार कॅमेऱ्यासमोर कसा रिॲक्ट होतोय, तर त्याच्यासाठी आम्ही केलेला हा एक उपक्रम आहे. आणि कुणाला जर वाटत असेल की आपण पण कॅमेऱ्यात बोलूया, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. तर आज आपल्यासोबत खानदेशातून आलेले जितू पवार सर आहेत. आज आम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर चला, जितू पवार सरांशी आपण हितगुज करूया. नमस्कार सर.
नमस्कार, बटासले म्हणा नमस्कार.
हां, हे खानदेशी भाषेमध्ये त्यांनी आपल्याला नमस्कार का राम राम?
राम राम.
राम राम म्हणलेले आहेत. तर खानदेशापासून सुरुवात करूया. तुमचं मूळ गाव त्याच्याविषयी थोडं आणि गावातल्या काही तुमच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या तरी चालतील.
सर, माझं गाव मूळ गाव किन्ही, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. जळगाव म्हटलं तर लोकांना हा शब्द आम्ही खानदेशातले आहे असं पक्कं समजतं. जेव्हा अळाचा उच्चार ड होतो तेव्हाच आम्ही जळगावचे समजले जातो. आणि माझं बालपण, प्राथमिक शिक्षण माझ्या गावात झालेलं आहे. जिल्हा परिषद शाळेतच शिकलेलो आहे तिथल्या. आणि <clears throat> पुढचं 5वी ते 10वीचं शिक्षण जवळच आमच्या 2 किलोमीटरवर शाळा होती, न्यू इंग्लिश स्कूल फत्तेपूर म्हणून, तिथे माझं शिक्षण झालेलं आहे. बालपणाच्या आठवणी म्हणजे आमची परिस्थिती एकदम बेताचीच होती, गरिबीचीच होती. आईवडिलांकडे आम्हाला शिक्षणापुरते सुद्धा पैसे नसायचे. तब्बल 10वीपर्यंत माझ्या घरात लाईट नव्हती. 10वीपर्यंत मी चिमणीवर दिवा पेटवून किंवा तशा पद्धतीनं अभ्यास केलेला आहे. जेव्हा असं समजलं गावातल्या सरपंचाला की मुलं तर हुशार आहे आणि यांना शिक्षण अभ्यासासाठी काहीतरी सुविधा झाली पाहिजे, मग त्यांनी आम्हाला एक मार्ग उपलब्ध करून दिला की तुम्ही ग्रामपंचायत ऑफिसमध्ये यायचं, तिथे रात्रीची लाईट पेटवलं तरी चालेल आणि अभ्यास केला तरी चालेल. मग तिथे आम्ही 8-10 मुलांचा ग्रुप जमायचा, मग तिथे अभ्यास व्हायचा, अभ्यासासोबत मस्ती व्हायची, त्यांच्या बरोबरच्या चांगल्या आठवणी, काही वाईट आठवणी, पण त्याच्यातून चांगला मार्ग काढत आम्ही रोज अभ्यास करत कोणी चांगल्या ठिकाणी पोचलं, कोणी शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर पण निघालं.
त्या सरपंचाचं नाव सांगितलं तर आठवतंय का?
डॉक्टर अशोक मुळे म्हणून सरपंच होते तेव्हाचे.
डॉक्टर अशोक मुळे, म्हणजे त्यांच्यामुळे आपण तुम्ही इथं आहात असं म्हटलं तरी किंवा त्यांनी प्राथमिक स्थितीमध्ये तुम्हाला लाईटच उपलब्ध करून दिली अभ्यासासाठी.
चालेल सर, काय हरकत नाही. मदत केली. हो.
चालेल. तुम्ही जे मूळ गावापासून शाळेला जायचे, मग ते चालत, रिक्षा, सायकल?
चालतच जायची. मीच काय, आमच्या गावातली सगळीच मुलं चालत जायची.
चालतच जायचे.
आणि सकाळी 7ची शाळा असायची तर आम्हाला तिथे 6:55ला गेटवर गेलं तरच आतमध्ये घेतलं जात होतं. 6:55 नंतर तिथे गेट लावलं जायचं. मग परिपाठ झाल्यानंतर आमचे एक तिथे PTचे शिक्षक होते, RS Patil म्हणून सर, उशिरा आलेल्या मुलांसाठी एक दंडा घेऊन यायचे हातात.
शिक्षा होती त्या काळामध्ये.
शिक्षा होतीच, म्हणजे त्या शिक्षेपोटी तरी आम्ही घरून 6ला निघायचं आणि तिथे वेळेत पोहोचण्याचं आमचं टार्गेट असायचं.
आजकाल शिक्षा 6:55ला तुम्ही पोचायचे. मग कधीतरी उशीर होत असेल, कधीतरी मार खाल.
हो, उशीर होतो म्हणजे अंगाला काटा यायचा की कसं तरी धावत पळत जायचं तिथपर्यंत, हा उद्देश यायचा. आणि आपला 6:55पर्यंत तिथे गेट गाठणे हाच उद्देश होता, कसं तरी येनकेन प्रकारे उशीर जरी झाला तरी.
थोडं तुमच्या आई वडिलांविषयी काही?
आई वडील, आई म्हटलं तर आमची अडाणी, पण अडाणी जरी असली तरी तिला माझ्या शिक्षणाचं महत्त्व होतं. तिला माहिती होतं की शिक्षणाशिवाय काही होऊ शकत नव्हतं. ती अंगठा बहादूर असल्यामुळे तिला समजत होतं की आपण अडाणी असल्यामुळे आपली किती फसगत झाली आहे. आणि मग तिने टार्गेट ठेवलं होतं की आपल्या मुलांना शिकवायचं. मुलांना शिकवताना परिस्थिती बेताची असल्यामुळे सगळ्यांना शिकवणं बी शक्य नव्हतं. मग त्यांनी फक्त माझ्या शिक्षणावर फोकस केला. लहान भावाला पण शिक्षणापासून वंचित ठेवलं. त्याचे म्हणजे मन पण थोडं ते शिक्षणापासून दुरावलं आणि तो कमवता झाला तसं त्याला वाटलं की मी आता कमाई करू शकतो, मी आता शिकणार नाही तर आपल्या मोठ्या भावाला शिकवायचं. त्याने त्याच्यापासून आणि वडिलांना पण जेमतेम कमाई होती, जास्त काही आर्थिक सोर्स नव्हता आणि त्याच्यावरच आमचं भागत गेलं. आणि जेमतेम मला शिकवत शिकवत त्यांनी यापर्यंत पोहोचले.
तुमच्या जो जिल्हा आहे त्याच्यात काही एखादी प्रेक्षकांना सांगण्यासारखी विशेष गोष्ट काय तुमच्या जिल्ह्याची?
आमच्या जिल्ह्यात मुक्ताईनगर येथे संत मुक्ताबाई यांचं समाधीस्थळ आहे आणि संत ची परंपरा असलेली भूमी आहे. तिथे चांगदेवाची पण तिथे मंदिर आहे. तुम्ही आले तर अवश्य तिथे भेट देऊ शकतात. तापी आणि पूर्णा या दोन नद्यांचा संगम त्या ठिकाणी होतो आणि चांगलं तीर्थक्षेत्र म्हणून आमच्या जिल्ह्यातलं ते प्रसिद्ध आहे संत मुक्ताबाईचं समाधीस्थळ.
सध्या तुम्ही कुठं कार्यरत आहेत आणि काय नेमकं चालू आहे तुमचं?
आता मी सध्या पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषद शिक्षक म्हणून 16 वर्षापासून कार्यरत आहे. पहिला मी सुरुवातीला महालक्ष्मी येथील जिल्हा परिषद शाळेत होतो. तिथे 10 वर्ष झाल्यानंतर माझी प्रशासकीय बदली झाली. आता मी ओसरविरा मानकरपाडा या शाळेत कार्यरत आहे. प्राथमिक शिक्षक म्हणून मी इथे आहे, विद्यादानाचं कार्य करत आहे.
लहानपणाबद्दल काही एखादी आठवण, वेगळा प्रसंग तुमच्या आयुष्यातला काय सांगता येईल? मजेदार प्रसंग, असं सिरियस नाही.
लहानपणापासून मजेदार प्रसंग भरपूर आहेत, पण असं मित्रांसोबत जायचं तर एक वेळचा प्रसंग सांगतो.
त्या टायमाला लहानपणी मी तिसरीत होतो आणि मला तिसरीत असतानाचा प्रसंग आठवतो. मला पिक्चर बघण्याची खूप आवड होती आणि TV गावात एकच होता. तर मी 3 वाजायला पिक्चर यायचा दुपारी, त्या शनिवारचा पिक्चर असायचा आणि शिक्षकांना न सांगता आम्ही तिघं चौघं मुलं पिक्चर बघायला गेले. आणि नंतर वर्गातलेच काही मुलांनी आमची बातमी दिली सरांना. सर बरोबर तिथे TVवाल्याच्या घरीच आले आणि तिथून आमची वरात निघाली, ती शाळेपर्यंत निघाली. तो प्रसंग मला आठवतो.
आठवतं.
हां,
त्या पिक्चरचं नाव आठवल का?
पिक्चरचा डिस्को डान्सर म्हणून पिक्चर होता मिथुन चक्रवर्तीचा.
I am a disco dancer. Okay, Mithun
हा, डिस्को डान्सर.
तुमचे डिस्को डान्स करतच वरात
चक्रवर्तीचा पिक्चर.
हा,
निघाली म्हणून.
मग डिस्को डान्स तुम्हाला त्या दिवशी सरांनी
करायला लावला.
करायला लावला.
करायला लावलं. वा. आता तुम्ही थोडंसं
याला पोरं एकटीच राहील तिकडे.
तुमचं लग्न किंवा तुमच्या सौबद्दल, तुमचं अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज?
हां, नाही, अरेंज मॅरेजच आहे.
Arrange marriages.
हां, Arrange marriage आहे.
Okay.
लग्नानंतर भेटीगाठीत मग प्रेम वाढत गेलं आणि मग प्रेमातून <laughs> हा, म्हणजे अरेंज मॅरेज जुळल्यानंतर, हा, साखरपुड्यानंतर, लग्नापर्यंतच.
लग्नानंतरच्या भेटीगाठी म्हणजे? ओके ओके. हां, त्या लग्नापर्यंतच्या ह्याच्यामध्ये हां ती संधी तुम्हाला भेटली.
हा हा, भेटली. एक वर्ष, जवळजवळ एक वर्ष मला ही संधी मिळाली.
किती दिवस भेटली? कालचे आपले जे हे होते काकडे सर, त्यांना फक्त 12च दिवस भेटले होते.
12-13 दिवस.
तसं तुम्हाला
तसं मला जवळजवळ 11 महिने मिळाले होते लग्न जुळवल्यापासून तर लग्न होईपर्यंत.
वा, भरपूर भरपूर असं असं.
त्या कालावधीत आम्ही 4-5 वेळा नातेवाईकांसोबत कुठेतरी कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट होतच होती. ओढून ताणून का होईना भेट करतच होतो.
मग ओळखीतले होते का नवीन?
ओळखीतल्या होत्या, हा, पाहुण्यातलेच होत्या.
पाहुण्यातलेच आहेत म्हणून. तुम्हाला बहीण भाऊ किती आहेत?
मला एक भाऊ आणि एक बहीण आहे. बहिणीचं लग्न झालेलं आहे, ती तिच्या दिल्या घरी सुखी आहे. लहान भाऊ आहे, तो सर्व कुटुंबाची जबाबदारी सांभाळतोय. आज घरी म्हातारे आई वडील आहे. वडिलांना
म्हणजे भाऊ आईवडिलांपाशी भाऊ आहे आता.
भाऊ आहे, वडिलांना
तुम्ही इकडे असले तरी आईवडिलांची सांभाळ करायला एक माणूस आहे घरी म्हणून, त्याच्याबद्दल
सांभाळ करायला आहे. ते मलाही आधार येतो की तो लहान जरी असला तरी त्याने मला लहानपेक्षा माझ्यापेक्षा मोठ्याचं त्याने कर्तृत्व माझ्या सोबत केलेलं आहे. इवन मी सांगेल तुम्हाला, त्यांनी इयत्ता 8वीपासून शिक्षण सोडलं. शिक्षण सोडल्यानंतर परिस्थिती नसल्यामुळे त्याने शिक्षण सोडलं आणि आपल्या भावाला शिकवायचं म्हणून तो कामाला लागला. तर माझं D.Ed होईपर्यंत त्यांनी मला पैसा पुरवला आहे. हे मला कायम स्मरणात राहील. ते त्याग केलेला.
त्यांनी त्या शिक्षणाचा त्याग केला तुमच्या शिक्षणासाठी.
हां, कुटुंबाची जबाबदारी बी तेवढ्याच पद्धतीने पेलली आहे.
आता तुमचं मूळ गावातली एखादी तुम्हाला आवडणारी गोष्ट खूप आवडते मला, मी ती करतोच जर सुट्ट्याला गेल्यानंतर किंवा दिवाळीला.
मूळ गावातले गेल्यानंतर आम्ही मित्रांसोबत, आता मित्रपरिवार आहे, मित्रांसोबत शेतात गेल्यानंतर आमचं पार्टीचं आयोजन केलं जातं. आता आपल्याकडे इकडे कसं चिकन मटन नॉनव्हेज होत असतं, पण आमच्याकडे पार्टीचं महत्त्व म्हणजे शेतात गेल्यानंतर मिरचीची भाजीची पार्टी केली जाते. मिरचीची भाजी म्हणजे त्या भाजीमध्ये सर्व पदार्थांचं मिक्स केलं जातं. आंबट चुका, टोमॅटो, वांगी, शेंगदाणे, तुरीची डाळ वगैरे सगळ्यांचं मिक्स करून आणि त्याच्यात हिरवी मिरची याचं मिश्रण केल्यानंतर ती भाजी एकदम टेस्टी बनते. तुम्ही अवश्य तिचा आस्वाद घ्यायला येऊ शकतात कधी आमच्याकडे. दुसरं म्हणजे आमच्याकडे शेतामध्ये किंवा कुठे घरी म्हणजे आम्ही करणारा दुसरा मेनू म्हणजे भरीत पुरीची पार्टी. आमच्याकडे प्रसिद्ध असलेला पदार्थ आहे भरीत, वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत.
ते पण आम्ही आवर्जून करतो. शेतामध्ये गेल्यानंतर ह्या गोष्टी खायला पण चांगलं वाटतं शेतातलं.
ते वांगे आणि हे वांगे म्हणजे आपण इकडे बघतो त्याच्यात काही फरक आहे का?
आणि निश्चितच फरक आहे सर. तिकडे स्पेशल भरताच्या वांग्यांची शेती केली जाते. ते वांगे असं वजनाने हलकं पण असतं आणि मऊसूद असतं कापसासारखं. इकडे तशा प्रकारचे वांगे भेटणं दुर्मिळच आहे.
म्हणजे तो एक विक्रीसाठी बिझनेस म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक चांगली गोष्ट आहे.
हो,
त्याचा भाव पण चांगला का?
भाव पण ॲव्हरेजच असतो 50-60 रुपये किलो, पण किलोमध्ये वजनाला जास्त भरतात ते.
असं असं.
जसं इथे किलोमध्ये
अजून एखादा खानदेशी पदार्थ फार मेनू आहे त्याचा, तर एखादी अजून तुम्हाला आवडणारा?
खानदेशी पदार्थ तर फार आहेत. खानदेशी खिचडी आहे प्रसिद्ध चांगली. अजून आमच्या खानदेशची पुरणपोळी प्रसिद्ध आहे. मांड खापरावरची जी केली जाते पुरणपोळी, ती पण चांगली प्रसिद्ध आहे.
मांडा. हा हा हा. ती आकाराने फार मोठी असते.
मोठी असते ती. आणि त्या महिला आहे ना, त्या सुगरणच असतात त्या बनवणाऱ्या, का सगळ्यांनाच नाही जमत.
दालबट्टी.
त्या हातावर बनवणे आणि त्या बरोबर त्या खापरावर टाकणे एक कसबच असतं त्या महिलांचं.
ती मोठी पोळी एखादा माणूस किती खाईल?
एक पोळी जरी संपवली तरी फार सर ती.
तुम्ही किती खाऊ शकता?
मी पण एक पूर्ण संपवू नाही शकत.
आमच्याकडचे आम्ही तर 3-3, 4-4 पोळ्या खातो.
त्या तव्यावरच्या मग ते चारपट पुळी असते ती.
त्या त्या चार पट चार पट म्हणजे फार मोठी.
चारपट पोळी असते या तव्यावरच्या पोळी. हां,
अजून काही पदार्थामध्ये खिचडी काहीतरी प्रकार आहे.
खिचडी पण एकदम तिथला विशेष आहे. आता सांगून काय सगळीकडे खिचडीच होते, पण आमच्याकडची खिचडी आहे औरच असते. तुम्ही एकदा त्याचा बी अवश्य लाभ घेऊ शकता येऊन.
दालबाटी काही प्रकार आहे का तुमच्याकडे?
दालबाटी पण आहे आमच्याकडे. दालबाटी हे दोन प्रकारचे आहे. दालबाटी एक गौऱ्यांवर भाजून केली जाते ती दालबाटी. ती म्हणजे गौऱ्यांचं असं रचलं जातं आणि ते पेटवल्यानंतर तिच्यावर कणकीचे गोळे भाजले जातात आणि ती भाजल्यानंतर ती टणकपणा येतो. टणकपणा आल्यानंतर एखादा खड्डा खोदून मग त्या बट्ट्या त्या त्या खड्ड्याखाली बुजायच्या आणि नंतर काही टायमाने ते वाफ झाल्यानंतर त्या एकदम चांगल्या लागतात आणि त्या ऑइल फ्री असतात. तिच्यात कोणतंही तेल वापरलेलं नाही, काही नाही. आणि हे दुसरा प्रकार तो तळलेली. तर आपण बरेचसे लोक आता तब्येतीची काळजी घेतो ते तर तळलेलं खाणं टाळतो. तर निश्चितच ती गौऱ्यांवर भाजलेली बट्टी आपल्यासाठी चांगलीच ठरणार.
म्हणजे खानदेशामध्ये व्हेज पदार्थांना जरा जास्तच महत्व आहे असं वाटतं नॉनव्हेजपेक्षा.
जास्त आहे. हां, व्हेज म्हणजे तिथे पालेभाज्या वगैरे चांगलं पिकतं, सर्व पिकतं, त्याच्यामुळे महत्त्व आहे. आणि शिवाय आता नॉनव्हेजचे बी खवय्ये फार झाले.
आता एक थोडा तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर प्रश्न आहे.
<coughs>
तुमचं आणि सौ यांची एखादी आवडणारी गोष्ट?
आवडणारी गोष्ट म्हणजे एखाद्या बी गोष्ट ठरवली तर आम्ही दोघे मनापासूनच ती पूर्ण करण्याचा टार्गेट ठरवत असतो. आणि तिच्याबद्दल आवडणारी गोष्ट सांगायची म्हटली तर तिला कधीच खोटं बोलायला आवडत नाही.
वा.
आणि 15 वर्षापासून आम्ही आता सोबत आहोत. 15 वर्षाच्या कालावधीत जेव्हा काही मला सुखदुःखाचे प्रसंग आले, ती सावलीसारखी माझ्यासोबत उभी राहिली आहे आणि मला अशी पत्नी मिळाली याचा मला नक्कीच अभिमान आहे.
स्त्रिया खोटं बोलत नाही, पण आपण पुरुष जरा खोटं बोलतो.
बळजबरी बोलायला लावलं तिला, बळजबरी बोलायला जरी लावलं तरी ती बोलणार नाही. कधी माझी बाजू धरायची नसली तरी चालेल, पण ती खोटं बोलत नाही.
असं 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 चांगली अभिनंदनास्पद गोष्ट आहे ती.
हां,
पण तुम्ही कधी खोटं बोलता का मग? आणि पुन्हा खोटं बोलल्यावर वाटतं का अरे आपण आज खोटं बोललो?
बऱ्याच नाही, प्रामाणिकपणे कबूल करतो मी की मी बऱ्याच वेळा
हा, कारण त्या त्यांच्या गुणामुळे तुम्हाला ते 2-3 दिवसांनी तरी फील होत असेल की आपण आता हे मान्य करावं.
कधी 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 तिला फसवण्यासाठी का होईना मी खोटं बोलून जातो, पण तिलाही समजतं मी कधी खोटं बोललेलं. माझ्या चेहऱ्यावरून ती ओळखते मी कधी खोटं बोललोय, कारण माझा रागही तिला समजतो, माझा आनंदही तिला आपोआप कळतो चेहऱ्यावर कसा येतं ते. म्हणजे खोटंच आहे.
भांडण कधी
भांडण काय आपल्या संसारात हे होतच असतं.
होतच राहत.
बैलगाडीच्या चाकाला कसं कुरुम कुचूम कुरुम कुचूम आवाज येत असतो, तसं भांडणाचा आपला आहेच, पण त्याला प्रेमरूपी वंगण दिलंच पाहिजे, तेव्हा ते संसाराचे गाडा व्यवस्थित चालतो.
ओके ओके, थोडं ओके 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 ओके, व्यवस्थित चालणार आहे.
हां.
आता आज ज्या टप्प्यावर तुम्ही आहात प्राथमिक शिक्षक, तर ते होण्यासाठीचं काही रहस्य किंवा म्हणजे काही त्याच्याबद्दल काय सांगाल?
प्राथमिक शिक्षक हे माझं बालपणचं स्वप्न होतं सर. मी जेव्हा पहिलीत शिकायला गेलो आणि आम्हाला गुले गुरुजी म्हणून शिक्षक होते आणि ते गुरुजी एवढे मला आवडले आणि त्यांनी पण मला लवकरच पारखलं की बाळा तू हुशार आहे, तू काय व्हायचं आहे. तर मी तेव्हाच त्यांना म्हटलं, सर मला तुमच्यासारखं गुरुजीच व्हायचं आहे. गुरुजीच म्हणायचं मी त्यांना, गुरुजी मला तुमच्यासारखं गुरुजीच व्हायचं आहे. त्यांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला, अशीच तयारी कर आणि चांगला तुला आशीर्वाद आहे असं सांगितलं. आणि तेव्हापासून पण मी म्हणजे मनात ठरवलं आणि जिथे जिथे मी माझं टार्गेटच ते होतं, कुठेही गेलो, 5वीपर्यंत शिकलो, 12वीपर्यंत शिकलो आणि D.Ed आल्यानंतर आपलं मग मार्ग एकच एकच दिशेने आलो. आज मी गुरुजी म्हणून या पदावर आहे, एक ध्येयाप्रती झालोय,
म्हणजे पहिलीमध्ये बघितलेलं स्वप्न आज पूर्ण झाले, त्याच्यामुळे समाधानी आहात.
आज पूर्ण झालेलं आहे.
बरं, शेवटी आपल्या मित्रपरिवाराला आणि आपल्या व्ह्युअर्सला, प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मित्रपरिवारांना आणि व्ह्युअर्सला माझा संदेश राहील, आयुष्य हे खूप सुंदर आहे. आपण मुक्त हाताने आपल्या आनंदाची उधळण केली पाहिजे. जीवनात अपयश येतील, यश येतील, पण आपण त्याला हसतमुखाने समोर गेलं पाहिजे. आणि आपल्या हातून जेवढं चांगलं होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करा. जरी आपल्या हातून एखादी गोष्ट वाईट होत असली तर ते टाळा. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर व्यायामाचं, आरोग्याचं म्हटलं तर व्यायाम आपलं शरीर सुदृढ करतो, योगा आपलं मन आणि शरीर सुदृढ करतो आणि आत्मविश्वास निर्माण करतो. मला त्याची परिचिती आली. मी तब्बल आता 60-65वा दिवस आहे माझा, मी या व्यायामाच्या रतिबात आहे. तर मला चांगलं वाटतंय, आत्मविश्वास पण मला बळावल्यासारखं वाटतंय. तुम्ही बी नक्की आनंदी राहा आणि निरोगी राहा. मी सर्वांना हाच संदेश देईल. सर्वांना म्हणा राम राम.
तुम्हाला राम राम. तुले.